कोणाच्या आली तर काय पाण्यावरच राजकारण चाललंय आता, आयुष्य गेलं आमचं त्यातच.
दिले डांबरून माग आहेत.
बर बर मग
हां.
म्हणजे का मग शेतकऱ्याच वाटोळ करताय?
बर
हा, तुमच्या बापास काय जातंय त्याच्यात? हा,
शेतकऱ्यांना
मग ह्या सरकारनं कांद्याबद्दल शेतकऱ्याबद्दल काय केले आतापर्यंत, असं आमचं मत आहे.
नाही, माणसाला पाणी आहे भरपूर, सगळं आहे, चारा पाणी आहे, सगळं आहे.
खरं सांगताय का?
खरं तर का खोटं सांगायचं काय गरज आहे?
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vishay Mast Hay Rao या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण एक कार्यक्रम राबवत आहे. त्या कार्यक्रमाचं नाव आहे अ, मैदान लोकसभेचे. या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण अ, राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने चर्चेत असणारा विषय म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ आणि त्यातनं अ, अ, त्या अंतर्गत आपण आज म्हसवड या ठिकाणी आहोत आणि म्हसवडच्या जनतेचे प्रतिक्रिया आपण अ, जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर अ, <clears throat> व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला.
आलं का
हां बोला.
आता ते कसलं सरकार?
बोला, कांद्याचा काय विषय होता?
नाही नाही, कांदं घातलं शेतकऱ्यांनी, कोल्हापूरला घातलं, सांगलीला घातलं, या सोलापूरला घातलं आणि जाहीर काय केलं, शेतकऱ्याला साडेतीनशे रुपयानं अनुदान द्यायचं क्विंटल मागं. ती शेतकरी शेतकरी जवळच हजार पाचशे हजार पाचशे जाऊन कोल्हापूर बघितलं, सोलापूर बघितलं, सांगली बघितली, कागद गोळा करायला कुठं आहेत पैसे?
नाही आलं.
नाही आला अजून एक रुपया आला.
हे मोकळं आश्वासन देऊन काय उपयोग आहे शेतकऱ्याला? का म्हण फसवता? हा
शेतकऱ्या ह्याच्यावर
आता कुठं निर्यात चालू झाली तर निर्यात बंद केली.
हा, एक दिवस जाहीर केलं आणि दुसऱ्या दिवशी बंद केली. एक दिवशी जाहीर केली चार हजारानं कांदा ऐकला आणि दुसरी दिवशी हजार रुपये निघतो या बंद केल्यावर ना.
बर बर
म्हणजे का मग शेतकऱ्याच वाटोळ करताय?
बर
हा, तुमच्या बापास काय जातंय त्याच्यात? हा
शेतकऱ्यांना
दोन बरे निर्यात बंद चालू केली आणि दोन बरे आपण पुण्या बंद केली.
हा, कसं त्या शेतकऱ्यानं कसं वागायचं?
आता कांदा आठशे नऊशे रुपये हजार रुपये कांदा विकतोय.
बर
आता काय केलं पाहिजे याला? मग ह्या सरकारनं कांद्याबद्दल शेतकऱ्याबद्दल काय केले आतापर्यंत, असं आमचं मत आहे.
बर मग आता काय होईल वाटतं तुम्हाला माढ्यात? अं, काय होईल वाटतं?
माढ्यात काय होईल? माढ्यात काय होणार आहे तेव्हा?
काय होईल वाटतं तुम्हाला? काय मत आहे?
शरद पवार सीट लागणार, शरद पवार गटाची.
बर, त्यांचे सीट त्यांचं अजून
अजून अजून जाहीर नाही, पण जाहीर होईल आता.
अं, बर कोण मग आता? ब- हा
महादेवराव जानकर आहेत, मोहिते पाटलाच्या घरातले आहेत,
बर अं, व व अभयसिंह जगताप यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे.
त्यांच्या चर्चेत आहे, पण अजून काही काही फोकसमध्ये नाही अजून.
अं, परत लक्ष्मण हाके आहेत, त्यांचं पण नाव चर्चेत आहे.
ती नंतरची गोष्ट आहे, ती पवार साहेबांच्या ह्याच्यातनं हे झाल्यानंतर.
बरं, मग ह्यातनं कुणाला जाहीर व्हावं असं काय वाटतंय तुम्हाला?
हे दोन सीट आहे, मोहिते पाटील किंवा महादेवराव जानकर.
बर, मग अजून काय प्रश्न वगैरे काय जनतेचे?
नाही, काय नाही प्रश्न, काय ना ते अजून पहिल्यांदा उभं राहते महादेवराव जानकर. पाणी नाही, हे नाही, वरमुडीचं पाणी अजून आलेलं नाही.
हम्म. मग असे आता पहिल्या खासदाराची कामं वगैरे कसे आहेत?
अजून एक बी खा का काम नाही खासदाराचं. कुठं काम आहे, काय काम आहे?
बर.
पाच वर्षात आलंच नाही तर आलेच नाही तिकडं अजून पाच वर्षात कधी.
पहिलं खासदारच आम्हाला माहित नाही.
बर, मग आता बदल पाहिजे माढ्यात.
हो पाहिजे ना, पाच वर्ष जर पाच वर्षाला बदलच पाहिजे.
नमस्ते.
काय गाव वगैरे कुठलं तुमचं?
गाव हीच.
म्हसवड.
हो.
बर, मग आता माढा लोकसभेच्या निवडणुकी तारखा जाहीर झाल्या त्या काय वाटतंय तुम्हाला?
आता तारखा जाहीर व्हायला काय, सगळे सारखी जायचे, काय व्हायला.
मग कोण आपलं खासदार कोण आहे पहिलं, काय कसं काम आहे त्यांचं?
हो, त्यांचं काम लय चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे.
आहे का व्यवस्थित?
हो.
सगळे काम वगैरे होते ते तुमचे?
होते ते, होते ते. मग काय सुद्धा लागत नाही माणसाला.
बरं, आज
पाणी आहे भरपूर, सगळं आहे, चारा पाणी आहे, सगळं आहे.
खरं सांगताय का?
खरं तर का खोटं सांगायचं काय गरज आहे?
बर, मग आता
हो तर.
मग काल का गावात काय का नेल्या किटल्यावर
आता ती इकात नेले म्हणजे आता ते आपल्याला लागतंय ते नगळ न्यायला.
अहो इका अहो इका तर मिळतंय म्हणल्यावर भरपूरच आहे म्हणायचं.
हा,
अहो इका जी मिळतंय म्हण हा
कसं आहे, पाणी वगैरे आहे का? आहे का पाणी वगैरे?
गावात जार नेते ते एखादं.
आता काय सांगू.
कालच जार नेलं पटरेन काल गावात.
बाबा काय?
हा
सांगा की नगरपालिका खरं पाणी पाजते म्हणून नासून जात ती.
अहो पाणी वीस दिवस बारा दिवसात एकदा.
हा,
गावात पाणी बारा दिवसात एकदा येत या,
किती दिवसात ना?
त्या सुद्धा होत नाही त्या.
बारा दिवसात एकदा.
बर, मग आता काय वाटतं तुम्हाला, कोण हो खासदार वगैरे काय?
बदल व्हावा म्हणा की,
बदल हो.
बर, कोणासोबत जाईल जनता, कोणासोबत जाईल काय वाटतंय?
बदल झाल्याशिवाय काय करणार?
जनतेचं मत काय आपण काय सांगू शकतो तेव्हा?
मग तुमचं काय मत आहे?
आमचं मत हो की फक्त पाण्याचा प्रश्न मिटावा.
पाण्याचा प्रश्न मिटावा.
हा.
बर बर, म्हणजे पाण्याचा प्रश्न सध्या गंभीर आहे.
गंभीर म्हणजे लय गंभीर आहे. बारा दिवसात एकदा पाणी येतं म्हणजे गंभीरच आहे ना प्रश्न.
बारा दिवसात नाही एकदा?
हा.
नव्वद मोठी स्कीम केली आहे उभी, ती बी कुठं खाते ती, कुठं उकारते
बर,
ही हीच पाणी सोडते बघा.
ते, कुठं ठेवते ती.
बघा इथे सगळं
हा,
हे सगळा रिपोर्ट आहे पाण्याचा.
नगरपालिकेचा माणूस आहे, नगरपालिकेचा माणूस.
बोला की, कसं म्हणताय?
नव्वद कोटीची स्कीम मंजूर केली शासनानं. काय लोकाला पाणी नाही, काय नाही.
बरोबर.
त्या लोकांना पाणी बाबा देणं गरजेचं आहे का नाही?
हो,
आता ज्यावेळेस पाणी लागायचं आहे त्यावेळेस नसतं ना. पाऊस पडल्यावर पाणी देऊन काय करायचं? पाऊस पडल्यावर येतेच की वरचं पाणी. मग आता कोण येईल आणि कोण राहील त्याचा तुम्ही जरा ठरवायचं.
जनतेला आता पाणी पाहिजे.
पण जनतेचं काय मत आहे?
जनतेला पाणी पाहिजे, बाकी काय नाही.
ते तिथं ओळखायचं आता तुम्ही काय.
नाही, मग आता बदल अं, का- काय होईल, बदल होईल वाटतंय का हाही सरकार येईल, काय वाटतंय?
एक जण येणार ना, जावा पडायला जावा, तुम्हाला खाती बिती कोणतरी.
जावा जावा पडेल.
नाही, आम्हाला नाही, देवाला चाललोय,
हा.
बोला काय तरी.
देवाला देवाला चाललोय. काय बा नाही, तुम्ही तुम्ही
बोला की.
बोला.
काय बोलायचं
इकडे
कुठलं गाव कुठलं तुमचं?
इथलं आहे हा.
सत्ता कोणाची यावं असं वाटतंय?
आ, कोणाच्या आली तर काय पाण्यावरच राजकारण चाललंय आता, आयुष्य गेलं आमचं त्यातच.
बर.
पाणी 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 म्हणून पाण्यासाठी पाण्यात मरायची पाळी यायला लागली.
पुढं पुढं बोला.
काय बोलायचं,
अहो काय होईल वाटतंय तुम्हाला आता?
काय तिथं सारखी सगळी काय.
हा अं, बाबा काय वाटतंय औंधा कोणा सरकार येईल? काय
वर कसं कसं आहे
सरकार कोणाचं येईल? तर लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाले, तारखा जाहीर झाले, तर काय वाटतंय आपल्या माढ्यातनं कोण येईल?
चाललंय वय?
हा, रणजित भैयाला तिकीट जाहीर केलं बीजेपीनं, अजून अं, महाविकास आघाडीचं काय तिकीट जाहीर झालं नाही, तर मग तुमचं कसं कसं आहे?
अहो बदल होणार आहे.
बर, काय काय होणार आहे बदल?
हा हा सरकारचे बदल होणार आहे.
होणार आहे ना?
होय.
मग काय मोदीचं वातावरण कसं आहे?
काय नाही आज वा बाकीचं चांगलं आहे, बाकीचं दिले डांबरून माग आहेत.
बर बर.
हां
मग आता आपलं खासदार कोण आहेत माहित आहे का?
हां कोण नाही नाही.
खासदार कोण आहे माहित आहे का? माहित आहे का? नाही होय? अरे बर बर. आता नवीन कोण येईल काय वाटतं?
आता नवीन कोण उभा राहिले ती येणार की.
होय.
हां, जेव्हा बातम्याला बघावं तेव्हा यांची भांडणं चालू, हाणायचं एकामेकाला राहिले.
बर.
त्याच्यात काय चाललंय समजी घेतली किंवा कोणी व्यवस्थित चाललंय जिथलं तिथं आहे का काय देशासाठी महत्वाचं आहे का काय? माझं म्हणणं काय, कोणी बी व्हा पण सुरळीत चालवा की.
हा बरोबर आहे.
एकदम ही बस का ही फोक ही फुकाटची तिकीट सुद्धा तर मला कायच वाटतंय का बेकार आहे का, स चांगलं आहे का?
मग बरोबर आहे.
ही कोणाला नाही कोणाला काहीच का नाही
हो हो.
का? त्या इष्टी स्टँडवरला सुद्धा तुम्हाला सांगतो, उभा भात बसायला येणार का जायला येणार,
बर, एस टी स्टँडचा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे.
पण महत्वाचा प्रश्न आहे. बरं हाय का?
बर, आता चालू झाले काम चालू झाले का आता?
हा झालं, हिथलं काम चालू व्यवस्थित आहे.
बर
तिने केलं, सुराला लागली ती की व्यवस्थितच केलं.
बर
आता चाललंयच, आता त्यांना काय म्हणायचं आहे, तिने काही बंद पाडलेलं नाही, सुरू केलं असं चालूच केलंय, तिने आहे काही नाही केलेली.
बरोबर.
माझं म्हणणं काय नाही, कोणीही सरकार बनवू द्या, पर जिथल्या तिथे व्यवस्थित चालवावून देशाला व्यवस्थित. ह्या महागाईचा तर काय विचारच तुटलाय पाक.
बर, महागाई पण वाढली असं.
महागाई वाढली म्हणजे त्याला काय माप आहे का? आहे का काय माप? दहा रुपये बघायला मिळत नव्हतं तर पैशाची कदर नाही. दहा रुपये पोराच्या हातात दिले म्हणजे हात विसकून घेत होते. आता द दोनशे रुपये दिले तरी ते हातात नाही घेणार, ते फाडून तर काय करू द्या म्हणते.
बर
एकटं चाललंय बेकार. ह्याच्यावर दबाव आणावं, शिस्तीत चालवावं, सुरळीत असावं, काय जिथले तिथे मापात दिसावं.
बर. हो हो.
काय कोणीही बनवू द्या, त्याला काय मला म्हणायचं नाही, तिची माया करत नाही.
बरोबर.
म्हणून कुणी जरी सरकार बनलं तरी तिने ध्यानानं जिथल्या तिथे व्यवस्थित चालवावं,
बरोबर.
हे आमचं म्हणणं आहे, दुसरं काय नाही.
चालतंय चालतंय.
हो, महागाईचा तर काय पत्त्याच कुठल्या कुठं जागाच लागला नाही.
बरं, मग तुम्ही कोणासोबत असणार आहे आता?
आता बघूया, अजून त्याला टाइम आहे, दहा मिनिटाला बदलणार आहे.
बर.
हा, पाच मिनिट, पाच मिनिटात बदलतं.
आता म्हणून काय तुम्हाला उपयोग आहे? काय जनता होती या त्याच्या पाठीमागं जाणार आम्ही.
पाच मिनिटात
बर, गाव कुठलं तुमचं?
पालवण. होय,
पानवनचं आहे काय?
पाच
बर. मग तिकडे पाण्याची वगैरे कशी सोय आहे का?
आताच गेली की सोय, सोय झाली की सोय झाली की पाण्याची सोय केली, त्याच्याबद्दल वाद नाही.
बर. हां. मग ऊस वगैरे काय केलता का नाही?
नाही, अजून केलेला नाही. फक्त पाणी कसा झालंय की नवीन असल्यामुळं पाणी सुटलं का लगे मागं कोणीतरी फोडलेलं आहे,
हा, थोडं मग ते काय ते बरोबर.
ते त्याला शिस्त नाही. तिने शिस्त ठेवावी, त्याच्यावर माणूस ठेवावा.
पाणी मोर येऊन द्यावं. हा,
कोण फोडतंय त्याला लगेचच आत नेऊन कोंडावं.
शिक्षा लगे.
मोकळं सोडलंय, काय करत नाही ते म्हणून काय ते कॅनल आणून तरी उपयोग आहे का? अजून पोचतंय नाही तर मागं फोडलं. ही समजाने जिथले तिथं खावावं, शिस्तीत घ्यावावं. सोडलं जरी असलं तरी खाली चालले बरं जाऊ द्या, आम्हाला थोड्या वेळानं मिळेल, उद्या मिळेल, असलं काय आहे?
परवा दिवशी काय
ह्या लोकांवर तुम्हाला सांगतो, एखादा माणूस चांगला नेमावा, त्याला कायदेशीर कोण भ्रष्टाचार करतोय त्याच्यावर लगेच शिस्तीने त्याला आत घालावं, पुन्हा असलं होत नाही.
असलं करू नये.
फोडाफोड करू नका, तुमच्यासाठीच आणलंय.
हो,
काय हे आणलंय ते तुमच्यासाठीच आणलंय, बरं व्यवस्थित खावा, सांडलं करू नका,
फायद्याचा. मापात राहावा.
मापात राहावा. का चुकीचं आहे? हा, आज वरनं लोंढा आणायचा आणायचा जर खाली पिकाला बी नाही कुठंच नाही गेला, माळानेच वाहून, समजा माळानेच पाणी, तर त्याच्यावर एखादा माणूस ठेवा.
नाही, शाना काम
ऐका, त्या माणसाला जर कोण गोराखलं तर तिच्यावर लगेच कायदेशीर केस करून तिला हात घाला,
शाना सुद्धा पाहिजे.
त्याशिवाय थंड होणार नाही.
मग तुमचं काय मत आहे बाबा?
माझं मत काय बाबा, सगळे शांततेनं हो आपलं, सुरक्षित हो आपलं म्हणणं एवढं की सगळं
बर. खासदार कोण आहे माहित आहे का
आहे. आहे.
बाबा? खासदार कोण आहे माहित आहे का आपलं?
हा, हाय की हाय कधी काम चाललंय दिसतंय की गोरे भाऊच की.
माहित आहे का? कोण आहे ते? काम कसं आहे त्यांचं? काम कसं आहे? अं, गोरे भाऊ आमदार आहेत, खासदार रणजित भाई निंबाळकर आहेत, त्यांचं काम कसं आहे?
हा, नंबर आहे. चांगलं जा, एक नंबर काम
काय नंबर एक
हा,
आहे.
नंबर एक ना ती मागच व्हायला पाहिजे होतं.
एक नंबर काम, एक नंबर मागत काम व्हायला पाहिजे.
नाही नाही, तीच आहे.
लिंबाळकर मागच व्हायला पाहिजे होतं, पाणी मागच फिरलं असतं.
हा, मागत व्हायला पाहिजे, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, शंभर टक्के बाप म्हणतोय बरोबर आहे.
लिंबाळकर जर मागं निवडून जर येत होतं तर पाणीच फिरत होतं.
नाही नाही, पाणी फिरत सगळ्या आपल्या देशात पाणी फिरत.
लय लेट.